नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे घरत गणपती चित्रपटाच्या टीझर लॉन्च सोहळ्याचं. घरत गणपतीमध्ये एक संपूर्ण कुटुंब आपल्यासमोर येत आहे आणि या कुटुंबात एक प्रमुख व्यक्तिरेखा साकारणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री शुभांगी गोखले माझ्यासोबत आहेत. नमस्कार शुभांगी ताई, एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवर आज भेटतोय आणि खूप छान वाटतंय.
नमस्कार. नम होय.
मला जाणून घ्यायचंय तुमच्या भूमिकेबद्दल यात.
मी या घरात कुटुंबातली माहेरवाशीण आहे आणि माझे दोन भाऊ आहेत जे अजिंक्य देव आणि संजय मोने यांनी साकारल्यात त्या भूमिका आणि त्यांची मी धाकटी बहीण आहे. तर ती या घरातली ती माहेरवाशीण आहे आणि आत्याबाईंना जसा हक्क असतो तसं ती, पण ती खुनशी नाही आहे, ती विलन नाही आहे, पण ती आग्रही आहे आणि ती स्वतःचा हक्क गाजवते, इमोशनल हक्क गाजवते या घरावर.
बरं, एकंदरीतच गणपती उत्सवाशी आपलं एक वेगळं बॉन्डिंग असतं. बाप्पा बाप्पा मोरया असं आपण म्हणत असतो. तुमची गणपती बाप्पाविषयीची किंवा उत्सवाशी एखादी आठवण सांगू शकता?
नाही, अनफॉर्च्युनेटली नाही. म्हणजे मी माझे मित्रमैत्रिणी आहेत किंवा बाकी नातेवाईक आहेत त्यांचे गणपती मी उत्साहाने बघायला जाते. किंवा जसं आपल्याकडे नाना पाटेकरांचा गणपती होता, तो फुलांचा गणपती, किंवा मग गिरगावमध्ये गणेशोत्सवात जाऊन तो जुना, सगळ्यात जुना, मग दगडूशेठला, असं जा म्हणजे मानाचे पहिले गणपती बघणं, ते मी सुरुवातीला केलं आहे खूप अगदी. पण आता शक्यच नाही आहे, कारण की आता ते वे म्हणजे वेगळंच, म्हणजे क्राईम रेटच वाढला आहे त्या सगळ्या याच्यामधला, म्हणजे पिक पॉकेटर्सच तुम्हाला भेटतील आणि असं. त्यामुळे पण मला मजा येते ते बघायला आणि महाराष्ट्राचं लाडकं दैवत आहे ते गणपती. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या आत्मीयतेने करतात त्याच्या, आणि त्याहून स्पेशल कोकणात, खरा गणपती कोकणातला, त्या ज्या आत्मीयतेने ते तयारी करतात, बाहेरून सगळे चाकरमाने सुट्ट्या घेऊन येतात, म्हणजे तो एखाद्या कंपनीचा सी ई ओ असेल किंवा आमचा मेकअप मन असेल, ते दहा दिवस नाही आहे मी, ते सांगतात, त्याच्यामागे काही विचार नाही आहे.
खरंय, कोकणातला. खरंय, बरोबर सांगतात. हो,
मी नाही आहे म्हणजे नाही आहे, जबाबदारी माझी किती मोठी असली तरी वर्षातले हे दहा दिवस मी नाही येणार आहे. पण त्याच्याविषयी मला फार अप्रूप आहे आणि मी कोकणातले गणपती पण खूप बघितलेत आणि त्यातलं साधेपणातलं सौंदर्य मला खूप आवडतं आणि अर्थातच प्रसादाचं जेवण
अच्छा, खरंय खरंय. दौऱ्यांच्या तर आठवणी असतीलच, कारण गणपती उत्सव म्हटल्यानंतर नाटकांचे दौरे खूप केले असाल.
खूप केले. ते म्हणजे झापाची थिएटर्स किंवा ड्रम्स लावलेले आहेत सगळे आणि त्याच्यावर सतरंजी घालून एवढीच जागेमध्ये आम्ही अख्खे अख्खं नाटक केलेलं आहे. मग आम्हाला असं वाटायचं की ती चेंजिंगला काही नाही, ते एका एका साडीतच सगळं नाटक <laughs> असं पण केलेलं आहे.
बरं बरं, सुद्धा वेगळी.
ती वेगळी आठवण आहे गणेश.
आणि घरत गणपतीच्या निमित्ताने अशाच गणपतीशी, आपल्या बाप्पाशी एक वेगळ्या नातं प्रत्येकाला जोडणारा हा चित्रपट आहे. सव्वीस जुलैपासून चित्रपट प्रदर्शित होतोय. आपण शुभांगीताईंना शुभेच्छा देऊया आणि सांगूया की चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल करा. <laughs>